हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि खूप टाईमापासून आमचा इडलीचा जो बेत होता ना, तो खायची खूप इच्छा होती. लास्ट टाईम मी जे केलं होतं ना, ते इडली माझी फसली, तुम्हाला माहिती आहे, आणि तेही सकाळ सकाळ वर्किंग डेजला. त्यामुळे अजूनच माझा मूड निघून गेला होता. आणि आज लकीली ना, म्हणजे मला शनिवारी सकाळीच कळलं दीपकची शिफ्ट आहे हे लेटची, कारण इकडे संडेचा वगैरे मेगा ब्लॉक वगैरे असतोच, त्याच्यामुळे मग त्याचं असं मिडल किंवा असं काही ठेवलंच नाही. तो बोलला की मी थोडंसं लेटच जाणार आहे, एक 11:30च्या आसपासमध्ये. तर मी म्हटले अरे मेगा ब्लॉक वगैरे आहे, तो म्हणतो नाही मी मॅनेज करेन म्हणून. तर म्हटली चालेल ठीक आहे. नाही तर मी सहसा कसं की तो मॉर्निंगला जातो वगैरे ना, मग मी असं काही करायला प्रयत्न करत नाही. मी आणि आयांशच असतो, त्याच्यामुळे मग विचार आम्ही नेहमी असंच करतो काहीतरी. आयांशला मी असं चॉकोज आणि ते दूध वगैरे असं त्याच्यात देते. मी पण मग एकदमच स्वयंपाक वगैरे बनवते, फळं वगैरे खाऊन, म्हणजे केळी वगैरे खाऊन. पण आज तसं झालं नाही, मला शनिवारीच कळलं, म्हणून मग मी ऑफिसला जायच्या अगोदर पहिलं पीठ हे केलं आणि थोडंसंच केलं होतं, कारण लास्ट टाईम माझं पूर्ण बाहेर आलं होतं आणि मला माहिती आहे की बाहेर आलं ना तर <laughs> पूर्ण ते वेस्ट वगैरे गेलं होतं. लास्ट टाईम पूर्ण माझा मूड ऑफ गेला होता. भले ते छान फर्मेट होऊन येत आहे, बट ते पूर्ण बाहेर गेलं होतं. तरीही मी त्याच्यामध्ये प्लेट वगैरे ठेवली होती, जर समजा कदाचित बाहेर गेलं, कारण माझ्या सबस्क्रायबरनी मला सांगितलं होतं की तो थोडी मोठी प्लेट ठेवलीस ना तर काही प्रॉब्लेम नाही, बाहेर वगैरे गेलं ना असं. पण ते गेलंच नाही, कारण मुळात मी थोडंसं कमीच केलं होतं. आणि मस्त असं मी म्हटली चला छान फर्मेंट झालेलं आहे, तोपर्यंत आपण पटापट इडल्या होत्या, पात्र होतं, तर ते गरम करूया. हे माझं जे इडलीचं भांडं आहे ना, प्रचंड जुनं आहे, म्हणजे एक 9.5 वर्षापूर्वीच आहे, जेव्हा मी सेपरेट झाली होती. म्हणजे पहिले आम्ही एकत्र राहत होतो, त्याच्यानंतर जागेच्या अभावी आम्हाला वेगळं राहावं लागलं. तेव्हापासून मग जो माझा संसार आहे, मग तो संसार मी माझा जेव्हा गोळा म्हणजे आपण असं करतो ना एकत्र वगैरे, तर तेव्हा हे जे भांडं होतं ना, तर ते आणलं. तर बरंच त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी हे झाल्या आहेत की बाबा खराब झाल्या आहेत, तरी ते मी वापरते, म्हणजे एकदम <laughs> जुळून जुळून वापरते, कारण जावं उगाचच कशाला आपण एक दोन गोष्टी खराब झाल्या म्हणून दुसरं वगैरे घ्यावं, त्याच्यामुळे नाहीसच म्हणून. आणि हे चारच भांडी ठेवणार होती मी, पण नंतर ती जे तुम्हाला दांडी दिसते ना, ती कधी कधी ना ती वर येतच नाही, ती खालच राहते, त्याच्यामुळे मला चारच भांडी ठेवावी लागतात. पण आज तर ती पूर्ण 5 ठेवली, म्हणून मी तुम्हाला दाखवते की 5 प्रॉपर लागलीत. आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये हे करून ठेवलं. तोपर्यंत ना दीपक आणि तिथे ती लोकं खेळत होती.
आता नाही नाही करतो.
<laughs>
असं नाही.
कसं बोलायचं आयांश?
असं खेच मला, असं खेच.
असं खेच.
थांब, मी काढतो.
ए, माझी सुरी तुटेला.
थांब जरा.
अरे, टाईल्सवर नको.
कुठून नारळ आणला रे?
तुमच्या गावी लग्न झाली होती ना, तर त्या गावीत माणपाणाचे नारळ मिळाले होते.
मी काढतो. अरे, पडतो.
कोकणातले नारळ असे नसतात.
कोकणात नारळ कसे असतात? सॉफ्ट असतात.
<laughs> आयश, हाताला लागेल.
थांब आहेस, थांब.
अरे नाही ना.
हे हे बरी ट्रिक आहे रे.
मला अरे मला ना, अरे मला.
हा, तर साईडला लागेल तुला.
मला.
तुला लागेल आहे.
मला पण.
तुला
वा, असं करते.
असं करायचं हा. तू तू कर, तू कर, तू कर.
पण असं कोणाचं नानाला असं करतो नाना.
असं नाही करायचं तुला. नाही, चल तू बस, जा जा, तू खेळ.
अरे नको.
आयश, जा बेटा.
जा बाहेर खेळ जा तू.
अरे नको ना मी.
चल, आता इडली तुला देते मी.
माझ्या बघ.
काय?
डॅडीने बघ काय तोडलं ना डॅडीने.
काय? दुसरं
दाखव.
हा बघ, एवढा मोठा नारळ मी तर पहिल्यांदा बघितलं. हो, एवढा मोठा नारळ मी पहिल्यांदा बघितला.
हे तुझ्या तुझ्या गावात नाही भेटलं है ना?
कोकणामध्ये असे नारळ भेटतात. कोकणामध्ये असे नारळ भेटतात. हे बघ असं नानूच्या गावाला असे नारळ भेटतात ना.
अरे ते ना बुजवे दुसरे.
हां.
आयुष, पण मोठे असतात नानूआईच्या गावी.
ती माना.
नाही नाही, हे बघ, कोकणामध्ये असे नारळ भेटतात सगळ्यांना. बघा बघा, हे असे नारळ मस्त आहे.
सगळं ती सगळ्यांना ना मध्ये तू सगळं.
दोघांचंही छान नखरे वगैरे करून झाले. शेवटी दीपकने सगळं ते काढलं. पण त्यांचं कसं होतं ना की आयांशचं कसं होतं ना की मम्मा मी दाखवतो असं करायचं होतं. मग आम्ही त्याला इन्व्हॉल्व करतो, असं नाही की आम्ही जे काही करतो ना, मग त्याचं कसं थोडंसं आमच्यासोबत इन्व्हॉल्व व्हायला किंवा मग ते कसं मुलं कशी स्वतःच्या ह्याच्यामध्ये असतात, पण कधी कधी ना आईवडील काय करतात ना, त्याच्यामध्ये पण त्यांचं इन्व्हॉल्वमेंट असली पाहिजे. मग आम्ही त्याला घेतो आणि कुठे नाही तो सूर्य कुठे उगवला काय माहिती, दीपक समोरून आला व्हिडिओमध्ये आणि बोलायला लागला छानपैकी. असो, कुठेतरी वाटते प्रगती होते म्हणून. आणि चला सुरुवात करतोय. तो बोलला की रेश्मा आपण करूया म्हणून, छान वाटतंय. तर माझ्यासाठी पण हे खूप प्लस पॉईंट आहे की तो बोलतोय, समोरून येतोय व्हिडिओमध्ये. नाही तर पहिलं कसं मी एकटीच होती ना, त्याच्यामुळे मग मलाही असं वाटायचं की अरे माझी फॅमिली का नाही व्हिडिओमध्ये दिसत वगैरे. आणि तसं सहसा मला पूर्ण फॅमिलीला नाही म्हणजे इन्व्हॉल्व करायला आवडत, कारण प्रत्येक जणांना आवडतं की नाही आवडत हे मला माहिती नाही. तोंडापुरता म्हणजे आपण एक स्माईल देतो, पण कदाचित त्यांना आवडत वगैरे नसेल. तर ह्या इंटेन्शननी ना मी कोणालाच घ्यायची नाही. मी फक्त मी आणि आयांशच असायचं. तसंही दीपकला आता आत्ता तो थोडासा खुलायला लागला आहे सगळ्या गोष्टींमध्ये, म्हणजेच व्हिडिओंमध्ये. नाही तर पहिला कसं त्याला असं वाटायचं तुझं तू कर, मला काय त्याच्यामध्ये जमत नाही आणि मला काही त्याच्यामध्ये तू घेऊ वगैरे नकोस, असं होऊन जातं. त्याच्यामुळे मग मी एकटीच असायची. पण आता जेव्हा तो समोर मला बोलतो की तू कर, तुला हे आवडतंय ना, माझा सपोर्ट आहे तुला. पण आता एवढी 4 वर्ष मी माझ्या यूट्यूबवरती एवढं हे केलं, माझं मोनेटायझेशन झालं, माझं पेमेंट स्टार्ट झालं, तर तो एकटीचा प्रवास मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. त्याच्यामध्ये खूप डिफिकल्टीज आला, खूप डिफिकल्टीज आल्यात, तर ते सुद्धा तुमच्यासोबत मला शेअर करायचे, कारण आता माझं सहसा तेवढं म्हणजे सक्सेस नाही आहे, पण मला असं वाटतं ज्या गोष्टी व्हायला हव्या होत्या पूर्णपणे कंप्लीट, त्या पूर्ण झाल्याच्या नंतर बोलतात ना जग पण तुम्हाला सपोर्ट करतं, असं असतं. पण जेव्हा आपल्या अडचणी असतात ना तेव्हा फक्त एकट्यालाच आपल्याला त्याच्यात काम करावं लागतं आणि एकट्यालाच त्याची मेहनत घ्यावी लागते. तर असं होतं. पण मला तो अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. पुढे आता माझं किती चालेल, किती मी कंटिन्यू ठेवेन हा वेगळा भाग आहे, पण इथपर्यंतचा जो प्रवास आहे ना तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. कारण खूप जणांना आता असं वाटायला लागलं की हां हिला पेमेंट वगैरे स्टार्ट झालं आहे, म्हणजे एक जवळच्या माणसांना, त्याच्यामुळे खूप क्युरिओसिटी निर्माण होते त्यांच्यामध्ये की अरे हां ही एकटी करते, हे असं करते, ते कसं असं करते. हालाकी मला काही असं वाटत नाही मी वेगळं काही करत नाही, मीही सुद्धा एक घर, जॉब, मूल, माझं काम, माझी घरची काम आणि आवडता छंद आहे म्हणून मी करते, बाकी असं वेगळं काही नाही. असो. तर मी आता इथे पटकन दोघांना इडली ही करून देते, कारण दीपकला सुद्धा जायचं आहे 11:30 वाजता. पटापट आवरून घेते. सकाळचा हा बेत झाला ना म्हणजे एक दुपारचं जेवण हलकं फुलकं झालं ना तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आणि या दरम्यान आज मला जायचं आहे खारघरला. जसे मी म्हणाली की काहीतरी तुमच्यासोबत शेअर करेन, रुटीन शेअर करेन, पण तसं झालं नाही, कारण माझ्या नंदेच्या दिराचा काल वाढदिवस होता. मग म्हटली चला आज सेलिब्रेशन करायचं, तितक्यात मला फोन आला आणि आम्ही जाणार मग खारघरला, म्हणून माझं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं ना, तर ते राहूनच जाईल. हो, पण मला वाढदिवसासाठी काय गिफ्ट भेटलं ना हे तुम्हाला दाखवायचंच राहून गेलं होतं. एवढ्या वर्षानंतर मला एवढं गिफ्ट मिळालं ना, छान, खूप भारी वाटलं. या सगळ्या गोष्टी आता बोलतात ना अनपेक्षित घडतात, तर त्या तुमच्यासोबत शेअर केल्याच पाहिजे. चलो, छान आहे ना सांबार?
हा जरा सॉफ्ट झालं, सॉफ्ट.
सॉफ्ट झाली आहे ना?
काय केलं काय वेगळं काय केलं?
वेगळं काही नाही त्याच्यामध्ये ना, हे टाकलं, साबुदाणे टाकले.
चांगलं झालं.
हां, रात्री साबुदाणा भिजून ठेवलं ना, त्याच्यामुळे सॉफ्ट झाले.
छान झालं, छान.
आणि थंडी ह्याच्यामध्ये सुद्धा कसं ते चांगलं फर्मेट होतं आहे ना.
पण ते एवढे क्रंची पर्यंत झालं, म्हणजे असं पनीर ते थोडंसं जाड होतं, म्हणजे याच्या आधी थोडंसं असं सॉफ्ट सॉफ्ट
क्रंची नाही, सॉफ्ट. <laughs> हां, पहिलं ते जाडसर लागायचं ना. हां, छान झालं. खा आता सांबार बघ.
पण बरं.
<laughs> नको रे, नको.
नाही, चांगलं आहे.
छान झालंय ना, है ना? त्याच्यामध्ये गाजर वगैरे टाकली.
ठीक आहे
अयांश ए
एक आहे मी खाऊ.
आयु ए कसं आहे चिकू?
मस्त आहे, बोला, छान आहे. इथे बस, छान आहे.
दीपक म्हणालाय की छान झालं. आता मी खाऊन बघते. थोडंसं इडलीचं पीठ वेगळं केलं होतं आणि वेगळंच झालं, एकदम वेगळं झालंय. त्यात तांदूळसुद्धा वेगळे टाकलेत मी आणि वेगळं खूपच छान झालं.
आता आम्ही खाऊन घेतो, त्याच्यानंतर मला हेअर केअरसुद्धा करायचं आहे, घरातली क्लिनिंग पूर्ण करून घ्यायची आहे आणि घरात थोडंफार पसारा इकडे तिकडे तो सुद्धा आवरून घेते. चलो. तर काल आम्ही जेव्हा नाश्ता केला त्याच्यानंतर मी काही शूट केलं नव्हतं, कारण मी जसं म्हणाली आम्हाला खारघरला जायचं होतं, माझ्या नंदेच्या मुलाचा वाढदिवस सेलिब्रेशन करणार होतो म्हणून. तर मग सगळं माझं कॅन्सल झालं. मग मी आराम केला आणि घरातली सगळी क्लिनिंग करून मग मी झोपली होती. त्याच्यानंतर मग संध्याकाळी 5 वाजता गेलो होतो. तर माझं राहून गेलं होतं की मला दीपकडे गिफ्ट काय दिलं होतं वाढदिवसाला. एक व्हिडिओ मी बनवला होता, बट ते कसं मेमरी फुल झाल्यामुळे ना तो माझ्याकडनं तो डिलीट झाला, इवन परमनंटली डिलीट झाला. त्याच्यानंतर कळलं की अरे बापरे, ज्या दिवशी मी माझ्या घरी कटवडा बनवला होता ना त्या दिवशीचा तो व्हिडिओ होता आणि मेमरी फुल झाल्यामुळे ते मी पटापट पटापट डिलीट करत गेले आणि ते सगळं डिलीट झालं. मग मी तो फक्त शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता त्याच दिवशीचा. तर मला ते दाखवायचं होतं की काय मला गिफ्ट मिळाले, कारण मला कमेंट आली होती, ताई तू बोलली होतीस तो व्हिडिओ येईल म्हणून, तुला काय गिफ्ट भेटलं वगैरे. आणि मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं एक बॅग वगैरे. तर ती बॅग मला 2 बॅग मिळालेत मला. एक तर दीपकने मला 2 गिफ्ट केल्या आणि एक आहे माझ्या ऑफिसमधून मला छान वॉलेट दिलं. तर मी पहिलं दीपकने मला एवढ्या वर्षानंतर बॅगा दिलेल्या, म्हणजे बॅग दिली म्हणजे मला बॅगचीच गरज होती आणि माझ्याकडे जी होती जेव्हा मी 2023 2022 सॉरी तेव्हा मी घेतलेली, ती अजूनपर्यंत वापरत होती आणि त्याच्यानंतर मग मी तेच वापरत होती. तर मग दीपक बोलत होता की हिच्याकडे बॅग वगैरे नाही, हिला बॅग घेऊया म्हणून मग त्यांनी मला बॅग घेतली. तर ही एक बॅग जी मला खूप आवडते, खूप आवडली मला, खूप छान तिचं असं हे आहे. तर त्याने त्याच्याच इथे हॉटेल आहे तिथूनच घेतली. आणि त्याच्यानंतर मग ही एक बॅग त्याने मला दिली. ही असे जे कलर असतात ना, असे कलर मला प्रचंड आवडतात. त्याच्यामुळे मग तो बोला की तू पहिली ही वापर आणि त्याच्यानंतर ती वापर. तर हे 2 दिल्या. एक 9.5 वर्ष आमच्या लग्नाला झाली. तर त्याने थोडंसं म्हणजे होतं खूप काही गोष्टी आम्ही आमचा प्रवास शेअर नाही केला आहेत, पण त्या अभावे आम्हाला खूप काही गोष्टी आम्ही फेस करत होतो, खूप गोष्टी जात होतो. त्याच्यामुळे आम्हाला गिफ्ट पाहिजे वाढदिवसाला किंवा काय एकमेकांना सपोर्ट करतोय हेच खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे मग मीही हट्टास नाही धरला की मला गिफ्ट पाहिजे किंवा आम्ही देऊ समोरून वगैरे. मीही त्याला देत नाही, तोही मला देत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बट महत्त्वाचं म्हणजे की एकमेकांना सपोर्ट करतोय ते फार महत्त्वाचं आहे. आणि हो, आज ना उद्या त्या गोष्टी भेटतीलच ना. त्याच्यामुळे मग त्याने मला ही दिली. सो फायनली माझ्याकडे छान 2-2 बॅग झाल्या. तर मला बॅगेंचं, चप्पलचं आणि कपड्यांचं प्रचंड वेळ, प्रचंड वेळ, प्रचंड. तसंही माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तशा काही गोष्टी दिसत नाही, पण भयंकर वेळ, भयंकर वेळ. बट ठीक आहे, ठीक आहे.
काही कालांतरानंतर काही गोष्टी बदलत जातील. आत्ता पहिली प्रायोरिटी म्हणजे काय की ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच केल्या पाहिजे असं आहे. त्याच्यामुळे बोलतो ना अन्न वस्त्र निवारा ह्या टाईपचं आहे ना, तर तसंही मी पण त्याच काही गोष्टी कॅटेगरी ठेवल्यात की ज्या गोष्टी मला पहिल्या महत्त्वाच्या आहेत ते ते पहिलं आहे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यात आम्ही आमचं एक फॅमिली टाईम किंवा छोट्या छोट्या गोष्टी एन्जॉय करत असतो, ते सुद्धा तुम्ही बघता माझ्या व्हिडिओमार्फत. सो असं होतं. मी खूप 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 हॅपी झाली जेव्हा त्यांनी मला आदल्या दिवशी 13 जूनला हे आणून दिलं, रेश्मा हे घे. तर मग मला एकदम चक्की झालं. 2 मिनिटे, दोन दोन कशाला, एकच आणायची, म्हणतो नाही तू घे म्हणून मी आणलेत असं. सो असा होता माझा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर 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 सबस्क्राईब करा. सुरुवात करते की अल्टरनेट डेज स्टार्ट करायचं आणि मग आमची जी स्टोरी आहे, आम्ही कसे भेटलो, आमचं लग्न कसं झालं, ह्या रिलेटेडसुद्धा मला व्हिडिओ स्टार्ट करायचा. तर मग तो ब्लॉग बनवू की शॉर्ट्स बनवू? शॉर्ट्समध्ये, कारण मी आता एक इंस्टाग्रामवरती श्वेता प्रभू तिचं बघते, तर ती एक रील्स मार्फत सांगते की ती त्यांचं कसं जमलं. तर मला पण असं आयडिया आली की हां आपण असं सांगू शकतो का? तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की रील्समार्फत माझं आम्ही कसे भेटलो, आमचं कसं लग्न झालं, कारण आम्ही पूर्ण डिफरंट आहोत. मी कोकणातली, तो साताऱ्याकडचा, त्याच्यामुळे आमचं कसं भेटणं झालं, आम्ही एकाच कास्टमधले, पण कसं काय झालं, या सगळ्या गोष्टीमध्ये खूप प्रोसेस झाली, खूप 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 प्रॉब्लेम पण झाले त्याच्यामध्ये. असो, काही गोष्टी बोलतात ना व्हायच्या असतात तर त्या सगळ्या चांगल्याच होतात, तर ते आमच्यासोबत झालं. सो ते आवडेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्की शेअर करेन. चला तर मला ऑफिसला निघायचं आहे, म्हटली तुमच्यासोबत हे शेअर करूया. दीपक तो सुद्धा थोड्या वेळानं जाईलच. आयुष सुद्धा मस्त आता छान असं व्हिडिओमध्ये वगैरे छान बोलायला लागलाय, यायला लागलाय, दोघेही छान, तर मी पण खुश आहे. चला तर पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.